श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीने विधिवत, त्यासोबतच पूजेची उत्तर पूजा कशी करायची आणि या पूजेसोबतच पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, रोग, कर्ज, दारिद्र्य, अपमृत्यूचं भय, शोक, मनस्ताप या सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम निवास करते. तर यासाठी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबतच पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणता मंत्र म्हणावा, या दिवशी काय करावे, काय टाळावे, नैवेद्य काय, दूध पिण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्याचबरोबर पूजाविधी कशा पद्धतीने करायची, कोणते उपाय करायचे आहे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर यावर्षी सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही या कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेपासून होत असते. तर ही पूजा आपण कोजागिरीच्या रात्री करणार आहोत. कोजागिरी म्हणजेच काय, तर को जागरती, या दिवशी कोण जागरण करत आहे, माता लक्ष्मीची सेवा करतो त्याला जीवनामध्ये कधीच काही कमी पडत नाही. आणि म्हणूनच या दिवशी फक्त आटवलेले दूध न पिता कोजागिरीच्या मध्यरात्री आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव या देवतांची पूजा करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण ही पूजा अगदी मनोभावे केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, आपल्याला चांगलं आरोग्य लाभेल. त्यामुळे सर्वांनी ही पूजा नक्की करा. तर ही पूजा सोमवारी 6 ऑक्टोबर 2025ला रात्री 12 वाजता करायची आहे. म्हणजेच या पूजेला आपण रात्री 12 वाजता सुरुवात करायची आहे. 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला ही पूजा पूर्ण करायची आहे. पूजेची तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. रात्री 11 वाजल्यापासून पूजेची तयारी केली तरी चालेल, मांडणी केली तरी चालेल. 12 वाजता आपल्याला बरोबर पूजेला सुरुवात करायची आहे. ही पूजा मध्यरात्री का करतात, कारण कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेर, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि कोण जागरण करत आहे म्हणजेच कोजागरती म्हणून माता लक्ष्मीची आपल्याला या दिवशी सेवा करायची असते. या अशा सर्वांना सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. मग आपण मध्यरात्री या सर्व देवी देवतांची पूजा करायची. आपण जे दूध आटवलेलं असतं ते अमृतरूपी दूध असतं, त्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा. मग आपली कुठली आर्थिक अडचण असू द्या, पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, नोकरी व्यवसायामध्ये काही अडचणी असतील तर आपण ही पूजा करू शकता. यामुळे अखंड लक्ष्मीची कृपा राहील, आपल्याला कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही. पूजा करण्यापूर्वी आपण स्वच्छ हातपाय धुवायचे, पूजेच्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची, तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावर लाल वस्त्र टाकायचे. अशा प्रकारे पूजेची तयारी आपण आधीच करून ठेवू शकता. मग रात्री 12 वाजता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपल्याला एक कलश लागणार आहे, त्यामध्ये कलश स्वच्छ करून त्यावरती ओल्या गंधाने स्वास्तिक आणि 5 नाम आपल्याला खालून वरती काढून घ्यायचे आहेत. चौरंगावरती आपल्याला कलशासाठी अशी एक मोठी तांदळाची रास करून घ्यायची आहे. त्याबरोबर छोट्याशा अशा तुम्हाला 3 तांदळाच्या राशी घालायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला बाजूला एक मोठी तांदळाची रास म्हणजे तांदळाचा असा गोलाकार करून घ्यायचा आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. दिव्याला दिव्या दिवा दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार असा साधा सोपा दिव्यांचा मंत्र म्हणू शकता. महिलांनी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जी मोठी तांदळाची रास केली त्यावरती आपल्याला कळशाची स्थापना करायची आहे. हा कलश आपण इंद्रदेवताचे प्रतीक म्हणून स्थापन करणार आहोत. या कलशामध्ये 80% शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल सुपारी टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला 5 विड्याची किंवा आंब्याची पाने घालायची आहेत. आंब्याची डहाळी तुम्ही घालू शकता. त्यावरती नारळ ठेवायचे आहे. त्याचबरोबर चौरंगाच्या मध्यभागी आपल्याला कळशाची स्थापना करायची आहे. आता आपण आधी सगळ्या पूजेची मांडणी करणार आहोत आणि नंतर पूजा करणार आहोत. कलशाची मांडणी केली की त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक सुपारी घ्यायची आहे गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून. त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या किंवा मग ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत करत तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला आपल्या पहिल्या तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. त्यानंतर तामण पुन्हा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दुसरी सुपारी भगवान कुबेर यांचं प्रतीक म्हणून आपण ही सुपारी घेतली आहे. या सुपारीवरती आपण अभिषेक शुद्ध पाण्याचा, पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला गणपती बाप्पांच्या शेजारील तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. त्यानंतर तामण पुन्हा स्वच्छ करून आपल्याला तिसरी सुपारी घ्यायची आहे माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून. त्यानंतर त्यावरती पण अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याचा, त्यानंतर पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत किंवा जो कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राचा जप करत करत अभिषेक झाल्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला चौरंगावरती भगवान कुबेर यांच्या शेजारील तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. आणि त्यानंतर पुन्हा तामण स्वच्छ करून आपण चौथी एक सुपारी घेतली आहे भगवान चंद्रदेवांचे प्रतीक म्हणून, तर त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा, पंचामृताचा आणि शुद्ध पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून जे आपण भगवान तांदळाचे चंद्राचा गोलाकार केलेला आहे त्यावरती आपल्याला ही चंद्रदेवाची सुपारी स्थापन करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व देवी देवतांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे आणि देवी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती टिकून असू दे. घरामध्ये संपूर्ण पूजा झाली की त्यानंतर आपल्याला जो नैवेद्य आपण तयार केलेला आहे दुधाचा, त्याचा भोग भगवान सर्व देवी देवतांना अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर त्या पूजेसमोरच बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्रम, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला रात्री 12 वाजता कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे. आता आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची याची माहिती घेतली. त्यानंतर आता कोणते मंत्र म्हणायचे, नैवेद्य दाखवायचं याची माहिती घेतली. पूजेचा शुभ मुहूर्तही आपण बघितला. आता आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला नेमकं काय करावं, काय टाळावं याचीही माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर या दिवशी काही महत्त्वाच्या वस्तू असतात, तर त्या चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नसतात. या वस्तू जर आपण कोणाला दिल्या तर त्याचे दुष्परिणामी आपल्या घराला भोगावे लागतात. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे दूध. या दिवशी दुधाला विशेष महत्त्व दिलं जातं. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ चुकूनही कोणालाही देऊ नये. भांडण, कटकट, वादविवाद या दिवशी घरामध्ये करू नये. अन्नधान्य चुकूनही कोणाला देऊ नये. पैशांचे व्यवहार करू नये. त्याचबरोबर एखादी सुवासीन जर आपल्या घरामध्ये आली तर नक्कीच तिचा आपल्याला आदर सत्कार करायचा असतो. या दिवशी आपल्याला गोरगरिबांना अन्नदान करायचं असतं, वस्त्रदान, निवारदान, तुम्हाला जे दान करता येईल ते दान करावं. त्याचबरोबर मीठ, तांदूळ, पैसा, नाणी, तेल, तूप, दिव्याचे साहित्य ह्या वस्तूसुद्धा कोणालाच आपल्या घरातून देऊ नये. त्याचबरोबर आपली जोपर्यंत संपूर्ण पूजा होत नाही तोपर्यंत आपल्याला दूध ग्रहण करायचं नसतं, म्हणजेच नैवेद्य हा ग्रहण करायचा नसतो. दुधामध्ये आपल्याला चंद्राची किरणं जी आहेत तर ती बघायची असतात आणि त्यानंतर आपल्याला हा नैवेद्य देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा असतो आणि त्यानंतर तो ग्रहण करायचा असतो. घरातील लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या प्रत्येक व्यक्तीने हा जो नैवेद्य आहे तर तो ग्रहण करावा. या नैवेद्यामुळे आपल्या शरीरातील जे काही आधी व्याधी, रोग, आजार जे आहेत तर ते सर्व नष्ट होतात. देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.